Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी महायुतीला जाहीर पाठिंबा दिला. राज ठाकरे यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा देखील घेतल्या. दोन हजार एकोणीसमध्ये राज यांनी मोदीं शहांविरोधात प्रचार केला होता, पण यावेळी त्यांनी युटर्न घेत मोदींसाठी महायुतीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे राज विधानसभेला काय करणार याकडे लक्ष लागले. राज ठाकरे यांची सातत्यानं बदलणारी भूमिका त्यांच्या एकमेव आमदारासाठी अडचणीची ठरत असल्याचं चित्र आहे. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा केवळ एक उमेदवार विजयी झाला. कल्याण ग्रामीणमधून राजू पाटील निवडून आले. त्यांच्यामुळे मनसेला भोपळा फोडता आला आणि पक्षावर आलेली मोठी नामुष्की टळली. पण आता राजू पाटील यांच्यासमोर आव्हान निर्माण झालंय. राज ठाकरे यांनी लोकसभेला महायुतीला पाठिंबा देत मदत केली. त्याची परतफेड महायुती किमान कल्याण ग्रामीणमध्ये करेल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण राजू पाटील यांच्या अडचणी महायुतीमुळेच वाढताना दिसतायत. कल्याण ग्रामीण मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटानं दावा सांगितलाय. भाजपनं अद्याप तरी मौन बाळगलंय. दोन हजार चौदामध्ये शिवसेना भाजपची युती तुटल्यानंतर भाजपनं कल्याण ग्रामीणमध्ये उमेदवार दिलेला नव्हता. तेव्हा इथून शिवसेनेचे सुभाष भोईर निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेनं रमेश म्हात्रे यांना उमेदवारी दिली. तेव्हा मनसेचे राजू पाटील यांनी बाजी मारत शिवसेनेला धक्का दिला. कल्याण ग्रामीणची जागा कोणाला सुटणार या प्रश्नाचं उत्तर अद्याप तरी मिळालं नाहीये. पण महायुतीत शिवसेना शिंदे गटाने या जागेवर दावा सांगितलाय. शिंदे गटाचे शहर प्रमुख राजेश मोरेंसह अन्य काही जण कल्याण ग्रामीणमधून लढण्यास उत्सुक आहेत. मनसेनं लोकसभेला महायुतीला मदत केली आहे. एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदेंच्या प्रचारात राजू पाटील यांचा सक्रिय सहभाग होता. जुने मतभेद विसरून त्यांनी शिंदेंना मदत केली. आता या मदतीची परतफेड महायुतीकडून केली जाणार का हा प्रश्न आहे. ठाकरे सेनेविरोधात शिंदे सेनेला झुंजवण्याची भाजपची रणनीती आहे. त्यामुळे भाजपनं कल्याण ग्रामीणवर अद्याप तरी कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये. लोकसभेला महायुतीला मदत केली, श्रीकांत शिंदेंचा प्रचार केला आणि आता शिंदे गटानंच आमचा आमदार असलेल्या जागेवर दावा सांगतोय. मग आम्ही केलेल्या मदतीचा काय उपयोग असा सवाल आता मनसैनिक विचारतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.